बरोबर.
कालचा प्रॉफिट तीन हजार सातशे रुपये झाला.
ओ, क्या बात है!
हा.
वा!
आणि आजचा प्रॉफिट तीन हजार एकशे पासष्ट रुपये झाला.
क्या बात है मॅडम!
आपला क्लास जेव्हा चालू झाला, ऑप्शन मार्केटचं प्रॅक्टिकल झालं ना, त्याच्यानंतर मी हळूहळू सुरुवात केली.
हं. बरोबर.
तर तेव्हा माझा पहिला प्रॉफिट म्हणजे पहिला तो जवळपास मला आठशे रुपये होता सर.
बरोबर. राइट.
पहिला प्रॉफिट आठशे.
अरे वाह! क्या बात है! क्या बात है!
म्हणजे त्याला सगळं म्हणजे स्टॉप लॉस कसा लावायचा, म्हणजे जरी ऑप्शन मार्केट असेल तरी आपण घाबरतो की अरे एकदम चेंजेस होतात पटापट, कसं करणार आपण हे?
एंट्री कधी घेणार? बरोबर. राइट.
पण नाही, जो आठशे रुपये प्रॉफिट झाला त्याच्यानंतर मग मी एक म्हणजे असं झालं सर की मी आपली प्रोपातची टीम जॉईन केली ना, त्याच्यानंतर बाकी मला कॉन्फिडन्स तर आलाच आला, पण नक्की share market काय आहे, म्हणजे ते किती शिकलं ना आयुष्यभर, त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टीच पाहायला मिळतात.
बरोबर. हं. राइट. बरोबर.
आजची गोष्ट उद्या वेगळीच असते काहीतरी.
Right, right.